चिरंजीव आहेत हे हनुमंतरायाचे चिरंजीव आहेत मकरध्वज. हनुमंतरायाला चिरंजीव होते, तुमच्या गावाने दाखवून दिलं. आम्हाला असं वाटलं हनुमंतराय चिरंजीवच नाहीत. मगराने त्यांचा घाम गिळला, मगरीने, नाही का? आणि त्याच्यापासून जे झाले ते मकरध्वज. आणि म्हणून हनुमंतरायचा अरे मुलावर खूप प्रेम असते, मुलावर खूप प्रेम असते. समजा अष्टसिद्धी नव निधिके दाता असवर दीन जानकी माता. हनुमंतरायाची माता कोण? जानकी. हनुमंतरायाची माता जानकी माता, नाही का? माता म्हणजे साक्षात माता नाही तरी माता म्हणणारी जानकी. मग हनुमंतराय जर जानकीला आई मानत असतील आणि हनुमंतरायाचा जर हा मुलगा असेल तर रामप्रभूचा कोण आहे? नातू आहे, नातू आहे. आणि नातवावर खूप प्रेम असते आजोबाचं का? आजोबाला मुलापेक्षा सुद्धा नातू जास्त आवडतो, आहे ना? हे आजोबाच आहेत आता बरेचसे. आजोबाचं नातवावर इतकं प्रेम असते महाराज, एखाद्या वेळेला त्याच्या बापाने जर चापट मारली तर आजोबा त्याच्या बापाला संकट ठेवून देतो, माझ्या नातवाला मारतो, म्हणजे तुझा नातू म्हणजे त्याचा कोण नाही का? <laughs> नातू आजोबाला भयंकर आवडत असतो. मग रामप्रभूला आवडणारे हे रामप्रभूचे नातू आहेत की ज्यांचं नाव मकरध्वज आहे. आणि तुम्ही जर त्यांच्या नातवाची सेवा करत असाल तर माझे रामप्रभू तुमच्यावर सुद्धा प्रेम केल्याशिवाय राहणार नाहीत, लक्षात ठेवा. मग अशा अर्थाने आपण अत्यंत प्रेमाने हा उत्सव साजरा करताय. सोमनाथ भाऊचं आम्हाला नेहमी या ठिकाणी बोलावणं असते. मध्य काळामध्ये येणं झालं नाही तरी पण ते आम्हाला विसरले नाहीत. एकदा तर कार्यक्रम घेऊन सुद्धा माझं येणं झालं नाही महाराज. कार्यक्रम घेऊनही जो महाराज येत नाही ना त्या महाराजला मग बोलावतच नाही कोणी महाराज. तरी सुद्धा त्यांनी ती अडचण जाणून घेतली. आम्ही गाडी घेऊन निघालो, एक सायकलवाला आला, फक्त थोडासा खाली पडला, पण माणसं जमले. त्यांनी आम्हाला एक तास तिथून सोडलंच नाही, इथंही ना झालं नाही. आणि म्हणून अशा अर्थाने आपलं असंच प्रेम टिकून राहावं अशी प्रभूचरणी मकरध्वजाच्या चरणी प्रार्थना करतो. ही सगळी महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. भागवत महाराज आहेत, परमेश्वर महाराज आहेत, विठ्ठल महाराज आहेत, सॉरी हा विठ्ठल महाराज आहेत. आता नाही विसरणार बरं का, विठ्ठल हे नाव लक्षात राहते. स्वप्नील असलं की सुनील होते माझ्या कोणत्याचं नाव. <laughs> पुरुषोत्तम महाराज आहेत. ही सगळी महाराज मंडळी, ही महाराज आहेत आमचे पकवादे, हे सगळे महाराज आहेत, भाऊ आहेत, आपण आहात, हे बंकट स्वामीच्या चाली म्हणणारे महाराज आहेत. आपण सगळेजण आहात. असंच आपलं प्रेम भविष्यामध्येही टिकून राहावं अशी मकरध्वजाची प्रार्थना करतो. माझ्या सेवेला विराम देतो. विठ्ठल जय जय विठ्ठल.